तुम्ही जर का सोनं खरेदी करायला जात असाल तर नेमकं कशामध्ये गुंतवणूक करावी? सोन्यामध्ये गुंतवणूक करत असताना तुम्ही कॉईन्स किंवा बिस्किट्समध्ये गुंतवणूक केलेली खूप चांगली असते, कारण की भविष्यामध्ये तुम्हाला जर का दागिने बनवायची असतील तर त्याचा फायदा होतो. त्याचप्रमाणे सोन्याचे जे रेट्स असतात ते तुम्हाला त्या किमतीप्रमाणे आणि टंचप्रमाणे घेतले जातात. तर नाईन नाईन फाय आणि नाईन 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 अशा प्रकारचे कॉईन्स असतात, तर कॉईन्स किंवा बिस्किटच घ्या, दागिने गुंतवणूक म्हणून घेऊ नका. दागिने नसतील तर वेगळी गोष्ट आहे, दागिने घ्या, परंतु त्याच्यामध्ये मजुरी देखील वाढणार, त्यासोबत जी एस टी तर लागतोच, पण मजुरी वाढते, त्याच्यामध्ये घट देखील होते दागिने करत असताना. मित्रांनो, म्हणून गुंतवणूक म्हणून घ्यायची असेल तुम्हाला सोनं, तुम्हाला फ्युचरसाठी घ्यायचं असेल, लग्नासाठी घ्यायचं असेल, तुम्हाला इन्कमसाठी घ्यायचं असेल तर नक्कीच कॉईन घ्या किंवा बिस्किट्स.